मनमाडमधील अवैध इमारत सिटी सर्वे नंबर दोनशे शहात्तर दोनशे सत्याहत्तर महालक्ष्मी चौक तेलीगल्ली ही अवैध इमारत पाडण्यात येऊन शासनाचा महसूल भरून घेऊन जागा मालकावर गुन्हे दाखल करण्यात यावा. तसेच या जागेच्या उतारावरील वारसदार मयत झाले व एकाच हयात असलेल्या वारसाची सही बांधकाम ठेकेदाराने घेऊन बॉन्ड करून बांधकाम चार व्यावसायिक गाळे काढून चार पाच मजली इमारत बांधून शेवटच्या टप्प्यात काम चालू आहे व उतार्यावर अद्याप नावे लावलेले नाहीत व सदरचे बांधकाम करताना रितसर मनमाड नगर परिषदची परवानगी घेतलेली नाही. त्यामुळे मनमाड नगर परिषदने जागा मालकावर फिर्याद दाखल केली होती, परंतु यावर काहीही काडी मात्र कारवाई झाली नाही. तर मानप्पा यांना पाठीशी घालत आहे का? यावर त्वरित कारवाई व्हावी असे निवेदन मनमाड नगरपालिकेला लोकशाही पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आले. ग्रामदेवता नेटवर्कसह.